बाई, आज आपल्याला मस्त चपात्या वरण भात करा खायला.
हा. बर.
हा.
करते ना.
का दोन तीन दिवस गावाकडे होते मी, आल्यावर आई तुम्ही करा म्हणता म्हणायच्या आधीच मी म्हणायले तुम्हाला.
नाही म्हण.
नाहीत ना म्हणणार?
नाही म्हण.
वरण आपल्याला सपक करायचं का तिखट?
तिकट.
अरे शेंबडीला काय खायचं आहे? शेंबडे तीन दिवस झालं आली तशी गार पाण्याने आंघोळ करायला लागली. हा, आता शेंबूड आलाय. बोल ना, खोकून खोकून दवाखान्यात जायचं का तुला? आव कशा बहिणी बहिणी येऊन राहत्यात हा, आणि मला बाजूला टाकतात ती एकटीला. मला वाटलं ननंद भाऊजा भांडणं खेळत आता, पण नाहीत खेळत भांडणं ह्या. मला वाटलं त्या दोघीचं भांडणं लागली म्हणजे मला चान्स भेटन बोलायला, तिला तरी हिसकुट नाही तर हिला तरी हुसकुटून, पण त्या भांडणच करीत नाहीत. काय करावं मलाच कळण झालंय. त्याच्यामुळे मीच म्हणलं त्यांना मनानेच की बाय काय करणार खायला, त्या दोघी नाही तर ही काय म्हणत नाही, ती म्हणते आहे कर ना खायला पटकन, मला भूक लागली. त्याच्यामुळे मीच आधी त्यांचा मारला. बाय आज काय खाणार आहे तू?
मला काहीच नाही, मला झोप.
काहीच नको झोपायचं, उपाशी राहून नसतं बाय, माणसाचं वजन कमी होत असतंय. काहीतरी हळूहळू बोलायच्यात काहीच मेळ लागत नाही त्यांचा.